शिंदखेडा तालुक्यातील आदिवासी विविध प्रकारांनी अन्याय, अत्याचार व विविध मागण्यांसाठी भील समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वात आंदोलन स्वरूपात निषेध मोर्चा तहसील कार्यालयावर मुख्य रस्त्यावरून शेकडोंच्या संख्येने काढण्यात आला. त्यानंतर तहसीलदार अनिल गवांदे व पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांना निवेदन देण्यात आले. चिमठाणे पेट्रोल पंपावर आदिवासी कर्मचारीला मारहाण करणाऱ्या आरोपींना अटक करून कठोर शासन करावे. विरदेल येथील पीडित मुलीची हत्या करून 13 महिने उलटूनही आरोपींना अटक झालेली नाही. महाराष्ट्र शासनाने आदिवासीचा विकास निधी 4000 कोटी इतरत्र वगळून समाजावर अन्याय केला आहे. शिंदखेडा शहरातील गट नंबर 1215 व 2 आणि 362 आदिवासी समाजासाठी नियमाकुल करण्यात यावा. नरडाणा येथील नदी काठावरील अतिक्रमण काढून परिसराचं सुशोभीकरण करावे. रंजाणे येथे आदिवासी समाजाच्या स्मशानात अतिक्रमण केले असून ते काढण्यात यावे. शिंदखेडा शहरातील घनकचरा गोळा करून आदिवासी वस्तीत जाळला जातो तो बंद. सेवा फाउंडेशनचा ठेका नगरपंचायतने रद्द करावा. अशा विविध समस्या व अत्याचाराला कंटाळून तालुक्यातील आदिवासी समाजाला न्याय मागणीसाठी निषेध मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला. मोर्चाने शहर दणाणले होते. भील समाज विकास मंचचे दीपक अहिरे सह अशोक सोनवणे, राजेश मालचे, सुनील सोनवणे, बापू ठाकरे, अर्जुन सोनवणे, कालू मोरे, नानभाऊ सोनवणे, बळीराम निकम, राजू सोनवणे, अनिता चव्हाण, सरला भील, नंदिनी भील, शोभा भील यासह शेकडो आदिवासी समाज सहभागी झाला होता. मोर्चास वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, ठाकरेगट विकी खाटीक सह अन्य पदाधिकारी यांनी पाठिंबा दिला.
3 चिमठाण्या धुळे रस्त्याला जे पेट्रोल पंप आहे तिथं जो आदिवासी कर्मचारी युवक कामाला होता त्याला जी मारहाण झालेली होती, त्या मारहाणीच्या जे आरोपी आहेत त्यांना अटक करावी त्याच्यासाठी. आणि मागच्या वर्षी म्हणजे आज 13 महिने झाले पूर्ण भाऊ, जे विरदेलची घटना होती, आदिवासी पोरीची आत्महत्या करून तिला जंगलात फेकून दिलं होतं, तो आजपर्यंत आरोपी अटक झालेला नाही. याचा अर्थ असा होतो, शिंदखेडा तालुक्यात आदिवासींना मारून टाका, आरोपी सापडणार नाही. आदिवासींवर अन्याय करा, काही होणार नाही. कारण या शिंदखेडा तालुक्यात आका आहे, आका जसा बीडचा आका होता ना, तसा या शिंदखेडा तालुक्यात आका आहे. आणि त्या आकेचे सर्व बोके मातलेले आहेत.
गावागावात आदिवासींना दादागिरी, मग तो कोळी असेल, भिल्ल असेल, दलित असेल, छोट्या छोट्या समाजाचे लोक असतील, या आकाने सांगून टाकलेलं आहे, यांना जोडा मारा, मी पोलीस स्टेशन आणि प्रशासन सांभाळून घेईल. परंतु आम्ही आदिवासी आहोत आणि आम्हाला आपल्याला सर्वांना सपोर्ट करण्यासाठी शिंदखेड्याच्या तालुक्याचा कुठला पुढारी आला नाही. विरोधी पक्षातले सर्व पुढारी घरात घुसून बसले आहेत. परंतु मी शानाभाऊ माझ्या भावाचा मी धन्यवाद करतो, राहुल पाटोळेचाही धन्यवाद करतो आणि समाज बांधवांचा. एवढे लोक तुम्ही आलेत, हिंमत केली या बोक्याच्या विरोधात, या शिंदखेडा तालुक्याच्या आका ज्यांनी दादागिरी मचवलेली आहे. पोलीस प्रशासनावर दबाव, पोलीस प्रशासनाला वेगवेगळ्या तऱ्हेने फोन, तरी पोलीस प्रशासन काम करत आहे तेव्हा दबावपोटी, परंतु तरी आपण पोलीस प्रशासनाला धन्यवाद दिला पाहिजे. त्यांनी अॅट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल केला, आरोपी फरार आहेत, आपली मागणी अटक करा, परंतु पण बिल याला गुरताला मत दिला जावा आकाना बोक्याला का बिलसला मारा, कोईसला मारा, महाराजला मारा, याला गुरताला मोकाला दिला, त्याला माणसं मोकार सुटी जायचं. आदिवासी अन्याय करायला तो अन्याय मिटला पाहिजे. अन्यथा आम्ही 7 दिवसात जर आरोपी अटक झाले नाही, अधीक्षक कार्यालयावर, पोलीस अधीक्षक कार्यालयावर मी स्वतः आत्मदहन करणार आहे 7 दिवसाच्या आत. जर या आरोपींना अटक झाली नाही आणि विरदेलचा आरोपी डिक्लेअर झाला नाही तर आम्ही सर्व महिला पुरुष पोलीस अधीक्षक कार्यालय धुळ्यावर येणाऱ्या 5-7 दिवसावर आत्मदहन करणार आहोत. मी काय जास्त बोलणार नाही, ऊन आहे.
MDTV news साठी शिंदखेडा प्रतिनिधी यादवराव सावंत.